प्रदीप दादा, आशाताईंनी विनंती केली का भ्रष्टाचार मुक्त नेता, पण जो फाईव्ह स्टारमध्ये जीवन आला आशाताई, तो वडापाव कधी पाहत नसतो. ते रईस खानदान आहेत. त्याच्यामुळं काय बोलावं, प्रदीप दादाला मी ओळखतो, त्यांचं नाव आहे प्रदीप दादा गन कंद. त्यांनी सत्तेत जिथं जिथं गेले तिथं केला भ्रष्टाचार बंद. त्यांना आहे समाजकारणाचा छंद आणि ती ज्यांच्या मागं उभे राहतील त्यांनाच लागेल यशाचा गंध. असे आहेत प्रदीपदादा कंद. मी काल परवा एक चार पाच दिवसापूर्वी एका मोठ्या कार्यक्रमात होतो. फडणवीस साहेबांचे पी ए पळसकर साहेब यांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांशी बोलण्याचा योग आला. तर दोन मिनिटाच्या बोलण्यात मी सांग मला विचारलं, महाराज कुठं राहता? तर मी सांगितलं. तर त्यांनी मला पुणे जिल्ह्याची दोन नावं सांगितली, एक मंचरचे संजय शेठ थोरात आणि पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा कंद. ही दोन नावं अलीकडे म्हणले तुमच्या पद्धतीनं, म्हणजे एखादे मुख्यमंत्री सुद्धा बॅकमाइंडमध्ये की इतकी नावं लक्षात ठेवतात, हे सुद्धा मला आश्चर्याची गोष्ट वाटली. आणि हे कर्तृत्वानं होत असतं. असो, मला विषय इकडे तिकडे न्यायचं नाही. खरं तर अभिष्ट चिंतनाचा सोहळा आहे. वय वाढलं म्हणजे वाढदिवस साजरे होतात असं नाही. मी वाढदिवस साजरे करणारे कैक पाहिले, तलवारीनं केक कापतात, त्या मेणबत्त्या फुंकतात, वेगवेगळ्या प्रकारे आम्ही वाढदिवस पाहतो. परंतु वाढदिवस म्हणजे हृदयाचं स्पंदन असतं. एका हृदयाचं पंपिंगची ताकद असते तीन एकर क्षेत्र दररोज भिजवील एवढी हृदयाची ताकद असते पंपिंग करण्याची विज्ञानाच्या भाषेमध्ये. एवढं हृदय एवढ्या वर्ष चालू राहिलं ही पांडुरंगाची कृपा आहे आणि हे कुणाच्याही कृपेनं होत नसतं. म्हणून संजू भाऊंचा वाढदिवस, मी कुणाच्याही वाढदिवसाला फारसा जात नाही. अलीकडं मी लग्न, वाढदिवस हे आशीर्वाद द्यायचे टाळतो, कारण आशीर्वादामध्ये तेवढी ताकद राहिली नाही. दुसऱ्याचं खाऊन खाऊन त्या जिभेतली ताकद गेली, जिव्हा दग्धा परान्नहा, आणि दुसऱ्याचं ओरबाडून ओरबाडून हातातली ताकद गेली. म्हणून आशीर्वाद देण्यासाठी तर मी अजिबात उभा नाही. मी फक्त शुभेच्छा, आणि मी फार स्पष्ट वक्ता हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी शुभेच्छा देण्यासाठी उभा राहिलो. परंतु आज सहज मला कळालं आणि मी स्वतःहून फोन केला की भाऊ किती वाजता वाढदिवस आहे, खऱ्या अर्थानं किती वाजता तुम्ही कार्यक्रम करणार आहात. एक चांगलं उदयोन्मुख व्यक्तिमत्व, राजकारणातला संत, संत होण्यासाठी सुद्धा काही पात्रता लागतात. संप्रदाय संत होईल, पण राजकारणामध्ये संत होण्यासाठी पहिली psychology, sociology, economic science, political science, philosophy, पाच पायऱ्या पार कराव्या लागतात. आणि पाच पायऱ्या संजू शेटनं केल्या. दिवाळी सगळ्यांचीच होत असते. मी नेहमी सांगितलं, श्रीमंत तो नाही की ज्यानं स्वतःची दिवाळी साजरी केली, दिवे लावले. खरी तर दिवाळी ती आहे, माझ्या आशा वर्कर बहिणींच्या घरामध्ये त्यांनी किट पोचवलं, ती खरी दिवाळी आहे. खरी दिवाळी ती आहे की माझ्या मंचरला साफसफाई करणाऱ्या महिला भगिनींच्या जीवनामध्ये दीप उजळला, ती खरी दिवाळी आहे. आणि हे काय दिखाव्यापुरतं नाही, संजू शेठचं काम मी अविरत पाहत आलेलो आहे. आणि जसं बोलतात तसं वागतात. म्हणून राजकारणामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं वलय संजय शेटनं निर्माण केलेलं आहे. तरुण पिढी निर्माण करणं, तरुणांना योग्य मार्गदर्शन करणं, आपण जिथं राहतो तिथं सर्वांगीण घटकांचा विकास होणं आणि मंचर नावाच्या शहराचा पाठीचा कणा ताठ राहणं हे अविरत काम संजू शेटनं केलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या काही इच्छा, आकांक्षा, अपेक्षा असतील, खरं तर मी म्हणून जाईल की आजचा वाढदिवस हा फक्त शुभेच्छांचा नाही, हा केक कापण्यांचा नाही, तर खऱ्या अर्थानं संजू शेठची भावी स्वप्न पूर्ण होत. आणि मी शुभेच्छा याच्यासाठीच देण्यासाठी उभा आहे की साधकांचा मायबाप, चिंतकांचा चिंतामणी, विठोबाचा प्राणसखा आणि ज्ञानियांची संजीवनी, योग्यांचा मुकुटमणी, कैवल्याचा पुतळा विश्वमाऊली ज्ञानोबाराय. आणि खिशात नाही धान, समाजात नाही मान, घरात मोडकी काट, पाणी प्यायला फुटका माठ, शेवटी वैकुंठाची वाट, आणि असा ज्यांचा परमार्थाचा थाट ते देहूचे निवासी जगद्गुरु तुकोबाराय. रुक्मिणी रमण पंढरीश परमात्म्याच्या चरणविंदावर प्रार्थना करतो की या नवीन वर्षाची सुरुवात संजू शेठच्या हातून समाजाचं, देशाचं आणि नवे नवे गावाचं, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, तुझ्याच आरतीला आणि न चंद्र सूर्य तारे, असं काहीसं जीवन त्यांचं व्यतीत व्हावं. मग त्यांच्या अपेक्षा, जरी आरक्षण काही पडलं असेल, मला राजकारण हा माझा पार्ट नाही, परंतु प्रदीप दादाने सांगितलं की सगळ्यांच्या अपेक्षा भंग होत राहतात, पण भंग झालेल्या स्वप्नांवर सुद्धा जो विजयाचा झेंडा रोवतो त्याला यशस्वी नेहमी योद्धा म्हटलेला आहे. आणि तोच योद्धा आयुष्यामध्ये काहीतरी करू शकतो. आयुष्यात चढ उतार येत राहतात, ते चढ उतार पार करत करत प्रत्येक प्रश्नाला सामोरं जात जात उत्तराची गणितं जो शोधत राहतो त्याची समीकरणं जुळत राहतात. यशस्वी समीकरणं ज्याला जुळवता येतात त्याला चांगलं नेता होता येतं, आणि नेता ज्याला होता येतं त्याला आयुष्यामध्ये नेत्रदीपक कामगिरी करत असताना बरोबरच्यांना घेऊन चालता येतं. आणि अविरत ते काम माझे परमस्नेही संजू भाऊंनी केलेलं आहे. त्यांच्या मातोश्री इथं आहे. मी एकच शब्द बोलेल, धन्य त्यांची माय तया प्रसवली, ज्यांची निष्ठा जडली विठ्ठल रूपी, विठ्ठल आसनी, विठ्ठल भोजनी, विठ्ठल शयनी विसंबती. आणि त्यांची कीर्ती मंचरमध्येच होते असं नाही, तर तुका म्हणे त्यांचं जीवन जे आहे तर जगामध्ये कीर्ती होणार आहे. आणि म्हणून आंबेगाव तालुक्यानंच उचललं असं नाही संजू भाऊंना, जिल्ह्याचं उपाध्यक्षपद त्यांना मिळालं, पण त्या आईची कूस धन्य आहे. संजू शेठ, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. अनेक अनेक माऊलींच्या कृपेनं, तुकोबरांच्या कृपेनं तुमच्याकडे संक्रमण ऊर्जेचं होत राहो आणि ती ऊर्जा सदैव हसतमुख, संकटांना पार करणारी, गोरगरिबांना जाणणारी. आयुष्यभर मी एकच सांगेल, राजकारण लोक म्हणतात वाईट आहे, पण माझ्या दृष्टीनं मंदिरात बसून टाळ वाजवावे तेवढं पवित्र आहे. आणि ते तुम्ही काम कराल एकच एकच सेकंद सांगतो आणि शुभेच्छांना पूर्णविराम देतो. ज्यावेळी रायगड बांधायचा होता, हिरोजी इंदोलकरांना काम दिलं आणि बांधून पूर्ण होईना प्रदीप शे प्रदीप दादा, आणि बांधून पूर्ण होईना, पैसे कमी पडले. त्यावेळी बहिर्जी नाईकाला विचारलं कसं काय करायचं. बहिर्जी नाईक म्हणले आपण एक सावकार आहे त्याच्याकडे जाऊ आणि काही धन घेऊ आणि परत सुरतीची लूट झाली की देऊन टाकू. आणि मग खऱ्या अर्थानं त्या सावकाराकडे गेले. सावकार असा म्हटला, काहीतरी ठेवल्याशिवाय मला देता येणार नाही. महाराजांनी वाळलेली गवताची काडी उचलली आणि सावकाराच्या ताब्यात दिली, हे माझं तारण. सुरतेची लोट झाली, बहिर्जी नायकाला घेऊन महाराज पुन्हा धन द्यायला गेले आणि धन पूर्ण केल्याच्या नंतर महाराजांनी सावकाराला विचारलं, माझं ठेवलेलं तारण माझं मला परत द्या. बहिर्जी नाईक म्हणले, वाळलेली गवताची काडी घेतली काय आणि नाही घेतली काय त्यानं काय फरक पडते. पण महाराज म्हणले, माझ्या स्वराज्याची वाळलेली गवताची काडी सुद्धा कुणाकडे गहाण असू नये, हे राजकारण आहे. म्हणून तुमच्यासारखे चांगले लोक मंचरच्या शहरावर यावीत, अनेक नगरसेवक चांगल्या घराण्यातून यावे, चांगल्या संस्कारातून यावे आणि मंचरला सुजलम सुफलम करावं एवढीच अभिलाषा व्यक्त करतो. पुनश्च एकदा तुम्हाला जीवेत शरद शतम, शंभर वर्षाचे तुम्ही चंद्र सूर्य पाहावेत एवढी अभिलाषा व्यक्त करतो आणि वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.